शुभ सकाळ समद्याला. Kalpana Laturkar youtube चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. कशा मग तुम्ही समदे जण, बरे हाव का? मी बी एकदम मस्त आणि मजेत हाव. आत्ता वाजला तर सकाळचे 10:30 ते 10:45 वाजत आल्या तर. आणि काल होती पंचमी, nagapanchamiच्या तुम्हाला सगळ्यांना झाल्यावर शुभेच्छा. तर आमच्या इकडे गावाकडं कनी असं भुलई खेळतात, म्हणजे फेर धरतात. तर ती मी जोपर्यंत सासरी होते कनी तोपर्यंत मग असं गावाकडे एक पद्धतच आहे, सणाला कनी लेकीला असं घेऊन जातात. तर मी जेव्हा तिथं होते का तोपर्यंत गेल्यावर मग माझ्या माहेरमध्ये आम्ही समधेजण तसं भुलई खेळायचो. मग पुन्हा तिथून पुढं इकडं आल्यावर काय तसलं जमायला नाही, म्हणजे फुगडी हे ते खेळतात. बरं, इकडच्या भागातले ह्या पुणे जिल्ह्यातले खेळच वेगळे राहतात nagapanchamiला खेळायचे. तर मग इथं आल्यावर इथं आता तुम्हाला तर माहितीच आहे, माझा भाऊ इथं आला आहे अमोल. तर अमोलच्या बायकोला म्हणजेच प्रज्ञाला तिच्या क्लासमध्ये बोलवलं होतं. ती इथं कसं होतं माहिती आहे का, सगळ्या लेडीजला मेकअप हे ते करून आवरून समजा हे करून बोलवलं. आणि तिथं त्यांनी इथल्या पद्धतीनं जी राहतात का नाही खेळ, काय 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 ते समजे खेळ खेळतात. मग मी तिला जाताना सांगितलं ते की तू जर तिथे गेलीस का नाही आडवा मोबाईल धरून video बनव म्हणून. तर तिनं मला म्हणली नाही ताई, तुम्हीच या म्हणली, मी तसं कुणाला बी सांगणार तुम्हीच या म्हणाल ती. पण मला का स्वयंपाकाच्या ह्या रमण्यात ही ती घरातलं तसंच दिवसभर आता ह्याचा स्वयंपाक म्हणल्यावर दिवसच जाते सगळा, ती स्वयंपाक वेगळाच, पुन्हा घरातलं हे ते आवरणं करणं, पुन्हा अजून सकाळी सकाळी ह्यांना डब्बा देऊन मग स्वयंपाकाच्या नादी लागेल ते असं झालं होतं. त्याच्यामुळं मला काय तिकडे जाणं झालं नाहीच, नाहीतर मी जर गेले असते का अजून भारी मी बी एन्जॉय केले असते. तर इथले खेळ जे आहेत का नाही, मग मला वाटलं की ही जी क्लिप आहे का नाही तर एक आठवण म्हणून व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आठवण म्हणून आपल्याजवळ राहावं म्हणून ही क्लिप मी इथं टाकलेली. तर तुमचा जास्त वेळ न घेता चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. video पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन आत्ता आलो असलो तर थोडं जाता जाता सबस्क्राईब करून जावा. शॉर्ट video तुमच्या मित्रपरिवाराला आवडले तर शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला कशाला तुमचा जास्त वेळ घेऊ, बघा तुम्ही. हां, तर प्रज्ञाचा क्लास आता कुठला, तिनं कोणत्या क्लासला जाते हे सांगते तुम्हाला. तर तिनं कॉम्प्युटरचा क्लास लावले प्रज्ञाला. तर त्या कॉम्प्युटरच्या क्लासमध्ये जेवढ्या काही लेडीज आहेत का नाही, काही पोरी हे ते आहेत बिना लग्नाच्या बी, आणि तसंच आमच्या <coughs> गावाकडून बी आमच्या घरासमोरची एक फॅमिली इथं आली आहे. म्हणजेच गुड्डनला आणि बाळाला लई लई जीव लावते तिनं. प्रज्ञाजवळ बी येणं जाणं तिचं बी असं तिथं बी होतं ना. आता इथं तर ती जवळच आल्या, त्याच्यामुळे ती दोघीजण गेलत्या. पण मला वाटतंय तिनं त्या दिवशी जायला नव्हती, म्हणजे काल तिनं जायलाच नव्हती, तिचं काहीतरी काम होतं त्याच्यामुळं तिनं दुसरीकडेच गेलती. तर ही होता प्रज्ञाचा क्लास, कॉम्प्युटरच्या क्लासला जाते तिनं, तिथं त्यांचा ती काल एवढा छान खेळ झाला. तर चला तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी
लाटा हे गाणं होतं इथं, परंतु मी माझ्या व्हिडिओला त्याचा परिणाम काय होऊ नये म्हणून माझ्या व्हिडिओवर मी ते गाणं म्यूट केले. तर ही इथे गाणं होतं, एवढं छान वाटलं होतं का नाही ही बघताना, लय भारी वाटलं होतं. तर ह्या सगळ्या जे बायका आहेत तर ह्या सगळ्या तिथं तिच्या क्लासमधल्या आहेत आणि मॅडमनी त्यांच्या ग्रुपवर टाकली होती वाटते, मग अमोलनी मला टाकलं ही video. त्याच्यामुळं मग मी म्हणले बरं झालं मी जरी नाही गेले तिथं तर मला असं तर का होईना video मिळाला. पण प्रज्ञा लय नाराज झाली ती का बरं जायला नाही म्हणून. तर ही लाल कलरची जी साडी दिसलेली आहे का तो का तिकडं त्या साईडला ती प्रज्ञा आहे. हो का, ही फुगडी खेळायला लाल कलरची जी साडी आहे का तर इथं ही आहे प्रज्ञा, म्हणजेच माझी भावजं आहे. तर भरपूर त्यांनी फुगडी पुन्हा अजून वेगवेगळे लई काय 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 प्रकारचे खेळ त्यांनी खेळल्या आणि एन्जॉय भरपूर केला प्रज्ञानं गावाकडे असताना. एवढं तिथं काय खेळायला मिळत नाही आणि एवढं कोण मन लावून बाया खेळत बी नाही. जसं माझं लग्न झाले तसं तर आता कोण खेळणार बी झाले. जेव्हा मी तिथं होते तोपर्यंत तर तिथं सगळे खेळ म्हणण्यापेक्षा भुलई आम्ही तिथं खेळायचो. तर आता ते सगळं बंद झालं आहे. इथं आल्यावर खेळायला प्रज्ञा. तर आता ही भरपूर छान छान असे फोटो काढल्यात. इथं हाय गुड्डन म्हणजेच माझी भाची आणि हो का ही हाय प्रज्ञा. तर त्यांच्या ग्रुपचा बी फोटो काढले तिथं. गुड्डननं बी भरपूर मेकअप करून गेलती बरं का.